कसा दिसतोय? दिसायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ह्या आधी एक फेसबुकवरती मी कविता शेअर केलेली, मृत्यू नावाची, आणि एका मित्रानं सांगितले की आता एक व्हिडिओ शेअर करून बघ कसं होतं. म्हणजे पहिला प्रयत्न आहे आपला, जर झालं तर ठीक आहे, नाहीतर तुका म्हणे करविले तैसी केली कटकट, वाकडे की नीट देव जाणे म्हटल्याप्रमाणे. तर काल एक बातमी पेपरला वाचली लोकसत्तेत कालच्या, की पॅकेजचा पाऊस त्यांच्या गावात पडलाच नाही. म्हणजे एका शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबाची ती कहाणी होती. म्हणजे ज्यावेळी त्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली त्यावेळी त्याचा सगळ्यात छोटा मुलगा 3.5 वर्षाचा होता आणि आता तो 10वीमध्ये आहे, तरी पण त्यांना कवडीची पण मदत मिळालेली नाही. अशा आशयाची ती एक 100 ओळीची बातमी होती. तर मग ती बातमी वाचून मग माझी पेन उद्युक्त झाली, थोडासा अवघड शब्द. तर कवितेचं नाव आहे कधीच खंत नव्हती. सुरू करतो. गावकुसाच्या बाहेर माझी, गावकुसाच्या बाहेर माझी जगत प्यारी झोपडी होती, फाटकी चड्डी ढोपरावरती, परी मनात माझ्या कधीच खंत नव्हती, परी मनात माझ्या कधीच खंत नव्हती. स्वच्छंद भरारी मारून सुद्धा आकाशी, स्वच्छंद भरारी मारून सुद्धा आकाशी, ते पाखरू तांबडे रसरशीत गोड डाळिंब टिपती, ते पाखरू तांबडे रसरशीत गोड डाळिंब टिपती, बघत एक टक त्याच्याकडे, बघत एक टक त्याच्याकडे, ताव मारतोय मी शिळ्या भाकरीवरती, ताव मारतोय मी शिळ्या भाकरीवरती, परी मनात माझ्या कधीच खंत नव्हती, परी मनात माझ्या कधीच खंत नव्हती. पिवळे धम्म मोहरी डोलते, पिवळी धम्म मोहरी डोलते, गव्हाच्या ओंब्या बेधुंद नाचती, पिवळी धम्म मोहरी डोलते, गव्हाच्या ओंब्या बेधुंद नाचती, बांधावरुनी वाहते शेततळ्याचे खळखळ पाणी, डोलत मिरची गाते गाणी, सुजलाम सुफलाम शेत म्हणे ते, सुजलाम सुफलाम शेत म्हणे ते, पोट तिडकीने मास्तर योजना सांगतोय किती किती, पोट तिडकीने मास्तर योजना सांगतोय किती किती, पण शेतात माझ्या तेच दगड, तीच रखरख, तीच कोरडी माती, परी मनात माझ्या कधीच खंत नव्हती, परी मनात माझ्या कधीच खंत नव्हती. बाप रेडिओला बिलगून बसे, कधी तर बाप रेडिओला बिलगून बसे, अर्थसंकल्पाच्या दिवशी वाटे त्याला जरासे हायसे. 26 जानेवारी प्रजासत्ताक, न्याय्य समरसता, ऑगस्ट 15 स्वातंत्र्याची महती, हे शब्द सुद्धा मला अवघडल्यागत होती, परी मनात माझ्या कधीच खंत नव्हती, परी मनात माझ्या कधीच खंत नव्हती. काळे ढग मग अचानक दाटले, काळे ढगमग अचानक दाटले, गाय हंबरली, माय भेदरली, पाखरं गहिवरली, लेकरं घाबरली. मनाला स्पर्शून गेली खंत काय असते ती, मनाला स्पर्शून गेली खंत काय असते ती. लोक तर त्याला उभ्या जगाचा पोशिंदा म्हणती, तोच बाप आज गेलाय फासावरती, तोच बाप आज गेलाय फासावरती. कितीही पहाड कोसळू देत, कितीही पहाड कोसळू देत, नजर कायम होती राबणाऱ्या बापावरती. कितीही पहाड कोसळू देत, नजर कायम होती राबणाऱ्या बापावरती. म्हणून मनात माझ्या कधीच खंत नव्हती, म्हणून मनात माझ्या कधीच खंत नव्हती. बाप एकदाच मेला, बाप एकदाच मेला, माय रोज मरते, काहीतरी मिळेल मदत म्हणून रोज तहसीलात खेपा घालते. वर्षे सरली त्यांच्या सुगीच्या दिवसात, कुणाच्या? त्यांच्या सुगीच्या दिवसात भरीव मदत करण्याचे मगरीचे अश्रू आश्वासन देती. माडीवर माडी साहेबांची दमडी ना आमच्या हाती. मळकटलेल्या कागदांचं वेटोळं, ते मळकटलेल्या कागदांचं वेटोळं मला धारदार सुरी भासती. तो तर कधीच निघून गेला वरती, भळभळणारी खंत मारून माती. तो तर कधीच निघून गेला वरती, भळभळणारी खंत मारून माती. अशा प्रकारचं प्रश्नचिन्ह शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आहे. ते काय, कशामुळे हे थांबणार? आपण प्रत्येक ठिकाणी बघतो तर तिथं फक्त कारणं आणि कारणं आणि कारणं सांगितले जातात. उपाय कोणीच आजपर्यंत सुचवत नाही, ना मी सुचवलं ना कोणी सुचवतं. त्यावरती काय होईल? आणि ह्याच्यावरून एक आठवलं, असंच एका परीक्षेनिमित्त बीडला गेलो होतो आणि दुष्काळी परिस्थिती होती त्यावेळी बीडला जाण्याचं भाग्यच म्हणावं लागेल, भाग्य लाभलं, कारण तिकडं दुष्काळ बघायला कोणी जाईल असं म्हणून तर जाणार नाही. आणि मग ज्यावेळी मी तिकडनं बीडवरनं पुण्याला येत होतो त्यावेळी बाहेर बघितलं खिडकीतनं, तर एक बैल होता, खाकाटलेला बैल होता आणि एक आंब्याचं झाडाला तो बांधलेला होता. आणि आंब्याचं झाड आणि बैल दोघं जण चर्चा करतायत. अशा आशयाची ती एक कविता आहे, मी सर्जा बैल नावाची. आतापर्यंत मी ती कविता प्रमोद, विवेक आणि भावेश यांना वाचून दाखवली, त्यांना तर आवडली, तुम्हाला पण आवडेल. आणि जर अशा पद्धतीचं आवडत असेल तर आपण परत येऊयाच. बस, thank you.